आपलं बलिदान केलेलं आहे. समाजाच्या उत्थानासाठी सर्वस्व अर्पण करणाऱ्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. बहुजनांना खऱ्या अर्थानं या लोकशाहीमध्ये तुम्ही सत्तेमध्ये जाऊन मालक होऊ शकता आणि ती मालकी हक्क देण्याचं काम जर कोणी सायकलवरून फिरून फिरून मालकी हक्क देण्यापर्यंतचा प्रवास ज्यांनी पूर्ण केला, त्या महामानव आदरणीय कांशीराम साहेबांना सुद्धा मी नमन करतो. आजच्या या भंडारा जिल्ह्यातर्फे देशभर महाराष्ट्राचा देशाचा तडीपार असणारे गृहमंत्री यांच्या वक्तव्याच्या निषेधासाठी आणि महाराष्ट्रामध्ये परभणीच्या संविधान तोडफोड प्रकरणामध्ये जो शहीद झाला, सोमनाथ सूर्यवंशीच्या शहीद झाला आणि लाठीचार्जच्या विरोधामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीनं आयोजित या निषेध सभेच्या निमित्तानं जिल्ह्यातील तमाम BSPचे नेते, आदरणीय विचारपीठ बंधू आणि भगिनींनो, मी काय बहुजन समाज पक्षाचा नेता नाही, कार्डधारक नाही, परंतु परिवर्तनवादी चळवळीसाठी जे जे म्हणून काही आंदोलन होतात, त्या परिवर्तनवादी चळवळीच्या आंदोलनामध्ये पण ती परिवर्तनवादी चळवळ ही पूर्णतः फुले शाहू आंबेडकरी तत्वज्ञानाला जी वाहून घेतलेली चळवळ असते, त्या पक्षासोबत आणि त्या पक्षाच्या व्यासपीठावर मी उभा आहे, याचा मला पूर्ण भान आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या नाव घेऊन मुंह में राम बगल में छुरी म्हणजे सांगतात छुरी, फक्त ज्यांच्या ओठामध्ये बाबासाहेब आणि पोटामध्ये राम आहे, अशा लोकांच्या अशा राजकीय व्यासपीठावर मी कधी आयुष्यात गेलो नाही आणि जाणार नाही शेवटच्या श्वासापर्यंत, याचा मला अभिमान आहे. आणि म्हणून आज BSPच्या या व्यासपीठावर मला बोलायला सार्थ अभिमान वाटतो. मित्र, बहुजन समाजाच्या उत्थानासाठी बहुजन समाजानं 15% विरुद्ध 85% या आधार घेतला जातो आणि त्या आधारानं आपण शासन कशी, जमात कशी बनली पाहिजे यासाठी रात्रंदिवस मेहनत करणाऱ्या तमाम इथे भारत बहुजन समाज पार्टीचे नेते उपस्थित आहेत, ज्यांनी सर्वस्व पणाला लावला आहे. पण मला कित्येक पाहुण्यांनी, अनेक मान्यवरांनी आपल्या भाषणामध्ये या गोष्टीचा उहापोह केला की मान्यवर कांशीरामांनी त्या काळामध्ये बहुजन समाजाने सत्तेमध्ये आल्याशिवाय, तुम्हाला सत्तेची चावी घेतल्याशिवाय तुमची आणि माझी, म्हणजे म्हटलं जातं ना की सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. पण बंधूंनो, एक वाक्य आपल्याला कोणी सांगतच नाही की शहाणपणाशिवाय सत्ता चालवता येत नाही. एक लक्षात घ्या, मान्यवर कांशीरामांनी तुमच्या माझ्यामध्ये एक ज्योत पेटवली की आपण शासनकर्ती जमात बनू शकतो. कांशीरामजी गेले, जायच्या आधी देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत bsp घेऊन जाणारा हा महामानव आज मात्र आपली परिस्थिती कुठे आणि आपण कुठे उभे आहोत याचा आत्मचिंतन तुम्हाला मला करावं लागेल. भाषणानं bsp आणि बाबासाहेब आंबेडकर तत्वज्ञान उभा राहणार नाही, लक्षात घ्या. आणि मी कायम या गोष्टीवरती आहे की ज्यांनी ज्यांनी परिवर्तनवादी चळवळीसाठी जे पक्ष काम करत असतील, जे जे पक्ष बाबासाहेब आंबेडकरच्या तत्वज्ञानाला प्रमाण मानून राजकीय वाटचाल करत असतील, मी सर्व पक्षांच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना या पवित्र ठिकाणाहून मी आवाहन करतो, विनंती करतो की बाबा रे, आता तरी एक व्हा. तुमच्या राजकीय भूमिका वेगळ्या असू शकतात, राजकीय विचार वेगळे असू शकतात, पण तुमची अंतर्गत लढाई जरी एक असेल तर मात्र मागच्या वेळेस विधानसभा लोकसभेमध्ये मी म्हणालो होतो की यावेळेस लढाई लढत असताना वंचित असेल, BRSP असेल, bsp असेल, एक या दोघा तिघांनी मिळून तुम्ही निर्णय करा की कोणती विधानसभा कोणाला द्यायची आहे, आपण कसं लढलं पाहिजे. निदान एक जिल्ह्याचा, भंडारा जिल्ह्यापासून चर्चा सुरुवात करा. का म्हणतो माहिती आहे का? कारण आम्ही आता विखुरल्या गेलो. इथल्या व्यवस्थेला चांगलं ठाऊक झालेलं आहे की आपण एक दंगल घालवायची. हा जो समाज आहे हा प्रतिक्रियावादी समाज आहे. एखाद्या ठिकाणी दंगल घडल्यानंतर हा समाज एक येतो, आगडोंब उसळतो, जिथे कुठे जर झालं तर जाळपोळ करेल आणि संध्याकाळी जाऊन, सायंकाळी आपल्या घरी जाऊन जेवण करून झोपून जाईल. त्या लोकांना, त्यांना माहिती आहे की आपण आज काहीही जरी केला तर आपलं राजकीय नुकसान होणार नाही. आणि म्हणून ज्या पद्धतीने या देशामध्ये आंबेडकरवादी लोकांना टार्गेट केलं जातं, एससीच्या कोणत्या माणसाला टार्गेट केलं जातं मानकर सर? फक्त त्या एससीच्या माणसाला टार्गेट केलं जातं, त्या समूहाला टार्गेट केलं जातं जो समूह प्रश्न विचारतो. त्या समूहाला टार्गेट केलं जातं, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो. आणि दुर्दैव असा की गेले 10, 20, 15 वर्ष स्वतःला बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची शर्ट घालून जे हरामखोर नेतेगिरी करतात, मला त्यांना प्रश्न आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या नेत्यांना का प्रश्न आहे. हाच प्रश्न मागच्या 2-3 दिवसाच्या आधी इथे जो परभणीच्या प्रकरणामध्ये दिल्ली भरो मोर्चा निघाला, तिथे मी हा उपस्थित केलेला प्रश्न आहे की या देशामध्ये जातीवादी पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टीकडे आपण बघत आहोत. फार सुंदर शब्द लोक सांगतात, काँग्रेस सांगतात आणि काँग्रेसची पिलावळ सांगतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीपासून काँग्रेसची गुलामगिरी करणारे हरामखोर हे हरिजन महार सांगतात. कायम सातत्यानं सांगितलं जातं की भारतीय जनता पार्टी दगड आहे बरं, काँग्रेस वीट आहे. अबे हरामखोराहो, काँग्रेस असेल, वीट असेल किंवा तो दगड असेल, दोन्ही रूपाने जरी आमच्या डोक्यावर पडले तर डोकं फुटणार आहे की नाही, मला एवढं सांगा. डोकं फुटणार आहे की नाही आहे? जर डोकं फुटत असेल तर तुम्ही दोघांकडे का जातात? काँग्रेसची दलाली करणारी माणसं, हा प्रश्न इथल्या व्यवस्थेला आहे. हा प्रश्न असणाऱ्या इथल्या बाबासाहेब आंबेडकरांचं नाव सांगणाऱ्या तमाम लोकांना आहे, तमाम लोकांना आहे की 2019 मध्ये 40च्या वर न जाणारी भारतीय काँग्रेस यावेळेस लाल पुस्तक दाखवायचे लोक. लाल पुस्तक कशाची? संविधानाची. संविधानाच्या प्रतीचे दाखव दाखव. संविधान प्रेमींना वाटलं की यांना तरी जावाने बीजेपी बाहेर येऊन जाईल, बाहेर होईल, आणि म्हणून या लोकांना तिथपर्यंत गेलं. हा प्रश्न काँग्रेसांना, काँग्रेसच्या दलाली करणाऱ्या भडव्यांना मला हा विचारावासा वाटतं की त्याच संविधानाच्या प्रतिकृती तोडफोड या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे आणि त्या संविधानाच्या प्रतीच्या तोडफोडीच्या विरोधामध्ये, तिच्या अस्मितेच्या विरोधामध्ये, तिच्या अस्मितेसाठी, तिच्या अस्मितेसाठी इथल्या असणाऱ्या आंबेडकरवाद्यांनी जेव्हा मोर्चा काढला, तिथल्या व्यवस्थेनं त्यांना बदलून काढलं आणि त्याचा परिणाम काय झाला तर सोमनाथ सूर्यवंशीचा बळी गेला. महाराष्ट्राच्या तमाम काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि कोणते जे काही पक्ष असतील, या पक्षाच्या आमदाराच्या तोंडामध्ये का दही जमलेली आहे की हाताला लकवा मारलेला होता? बीडच्या प्रकरणामध्ये 2-3 दिवस विधानसभेमध्ये आवाज उचलणारे हे तथाकथित नेते, परभणीच्या प्रकरणामध्ये मात्र इथल्या देशाच्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड झाली आणि त्या तोडफोडीच्या प्रकरण म्हणजे तोडफोडीचा प्रत्यय या ठिकाणी आला की एका जणाचा बळी गेला, तरी इथला राष्ट्रवादीचा आणि काँग्रेसचा भडवा कोणी बोलायला तयार नाहीये. आणि त्या माणसाला तरी इथला आंबेडकरवादी स्वतःला म्हणून घेणारा जर त्यांचं समर्थन करत असेल तर अशा हरामखोराला तुम्ही आणि आम्ही एकत्र येऊन जोपर्यंत लातानं तुडवत नाही तोपर्यंत आता आंबेडकरवाद बाबू सुरक्षित आहे या मताचा मी नाही.
मग हा हरामखोर परमानंद मेश्राम असेल, हा हरामखोर परमानंद मेश्रामचा बाप असेल वामनराव मेश्राम, तरी यांच्या पायामध्ये, यांच्या छातीवर लात मारून जोपर्यंत मित्र तुम्ही चालणार नाही, तोपर्यंत अशा मोर्चांना, अशा निषेध सभांना काहीही अर्थ राहणार नाही. लक्षात, सर्वांना माहिती आहे, सर्वांना माहिती आहे की समाज एकत्र येतो, भाषण देतो, निघून जातो. ज्युडिशरीचं काय करणार आहात? या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत अनेक मोर्चे झाले, अनेक आमचे विद्वान नेत्यांनी हा प्रश्न उपस्थित का केला नाही की ज्या व्यक्तीनं हे तोडफोड केली त्या व्यक्तीवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला. संविधानाच्या प्रतीची तोडफोड करणं म्हणजे ॲट्रॉसिटीचा गुन्हा कधीपासून दाखल होतो? त्या व्यवस्थेला प्रश्न का विचारला जात नाही? संविधान हा ॲट्रॉसिटीच्या म्हणजे अनुसूचित जाती आणि जनजातीच्या प्रवर्गामध्ये कधीपासून जातो आहे की संविधानाची प्रतीची तोडफोड करणं, संविधानाचा अवमान करणं हा राष्ट्रद्रोहाचा गुन्हा का ठरू शकत नाही, हा खरा प्रश्न. संविधानाची प्रतीची आता तोडफोड झाली तर नाही. काही वर्षा म्हणजे 1, 2, 3 वर्षापूर्वी दिल्लीमध्ये संविधानाची तोडफोड करण्यात आलेली होती. महाराष्ट्रामध्ये जिथं पुरोगामी महाराष्ट्र सांगितलं जातं, त्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या तरी एका तो चित्रपटामध्ये काम करणारा नट, त्यांनी त्या संविधानाच्या प्रतीवरती आपल्या घरातला त्या काय तो कोण असणारा देव काय गणपती, गणपतीच्या मूर्ती त्यांनी प्रतिष्ठापना केली गेली होती. रोज संविधानाची लचकं तोडल्या जात असताना खऱ्या अर्थानं असणारा इथला आंबेडकरवादी रस्त्यावर उतरत असेल तर मला तुम्हाला प्रश्न आहे की जेवढे जबाबदार संविधानाची तोडफोड करणारे लोक असतील, काँग्रेस, बीजेपी, सेना, आणखी जेवढे काही राष्ट्रवादीवाले, तेवढेच असताना स्वतःला फार मोठा दलिताचा नेता म्हणणारा माननीय प्राध्यापक राव कोणता जोगेंद्र कवाडे कुठे आहे? त्याचा निषेध कधी करणार आहात? त्या हरामखोराला हा प्रश्न कधी विचारणार आहात की भडव्या, तू जो सांगतायस की लाँग मार्चचा नेता आहे, तू हे जर चांगलं सांगितलं जातं की या देशामधला असणारा मी दलितांचा फार मोठा पुढारी आहे, एका शब्दानं इथल्या असणाऱ्या शासन व्यवस्थेचा एका शब्दानं इथं असणाऱ्या प्रशासनाला कवाडे सर मास्तरांनी कधी प्रश्न केला? केंद्रामध्ये बाबासाहेब आंबेडकर, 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 आंबेडकर त्यांनी नाही म्हटलं साहेब. त्याच्या आधी एक भाषण झालं आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर म्हणण्याचा, आणि तो होता तुमच्या भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाचा भाषण आहे का? एकेरी शब्दानं बोलतो जेपी नड्डानं.
मित्र हो, एक लक्षात घ्या, हा प्रश्न तिथे असणारा तुमचाच नेतृत्व करणारा हा जो कोणी कोण रामदास आठवले नावाचा जो जोकर आहे, तुमची दलाली करण्यासाठी त्यानं तिथे मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. मग तो जर भेटत नसेल तर जिल्ह्यामध्ये हे जी त्यांची हरामखोर पिलावळ जे इथे फिरतात रस्त्या रस्त्यानं बाबासाहेबाचं नाव घेऊन, त्याला कधी तोडणारा समाज? समाजानं या लोकांना तुडवत नाही साहेब, तोपर्यंत आपल्या अशा निषेध मोर्चाला आता काही अर्थ राहणार नाही. कारण असं आहे, आणखी एक दोन मिनिटं घेतोय मी तुमचा, मला माहिती आहे हे फार जास्त लांबले भाषण असेल, परंतु दिलीप भाऊ, एक लक्षात घ्या, तुमच्या आणि माझ्यावर हा अन्याय होण्याचं कारण एक आहे. दुभत्या गायले कोणी कसायले विकते का का भाऊ? बघा, गाभण होणारे बा गायले कोणी विकल का समाराले? नाही विकत. एखाद्याच्या घराला कंपाऊंड वॉल असेल, त्याला कोणी लात मारू शकते का? नाही मारू शकत, कारण तुमचा पाय तुटेल. पण तुमच्या आणि माझ्या घराला यासाठी मारलं जातं की माझ्या घराचा कंपाऊंड वॉल हा काड्यांचा आहे, तुटक्या फाटक्या काड्यांचा खूप खूप कुंपण आहे, म्हणून लात मारलं जातं. आणि मित्र हो, भाकड गाईसारखी आपल्या समाजाची व्यवस्था झालेली आहे आणि म्हणून आपल्याला कसायला विकला जातो. आणि म्हणून परवाच्या दिवशी म्हणालो होतो, येणाऱ्या दिवसामध्ये, ही जशी माझी बहीण इथं बसलेली आहे, येणाऱ्या दिवसामध्ये, हा दिवस दूर नाही, ज्या चौकामध्ये भर रस्त्यावर माझ्या माया बहिणीची आणि पोरीबारीची इज्जत लुटली जाईल आणि असाच मोर्चे निघतील आणि पुन्हा हे लोक सुटतील. एक शेर आहे, सारी बस्ती दहशत में थी, सारी बस्ती दहशत में थी, शाम होते ही पुलिस बस्ती में फैल गई और तभी एक बुजुर्ग दबी आवाज में कह रहा था, देखना, अब हम पुलिस प्रोटेक्शन में मारे जाएंगे. हे दिवस, हे गत तुमच्या आणि माझ्यावर इथली शासन व्यवस्था आणणार आहे मित्र. आणि त्यासाठी मला आजही तुमच्या व्यासपीठावर सांगणं आहे की परिवर्तन खऱ्या अर्थाने होत असेल तर भाकड गायसारखं आता वेगळं वेगळं राहून आणि त्या तुटल्या फुटल्या कुंपणासारखं न राहता कोणीतरी समोर व्हावं आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्वज्ञानावर जे जे काय पक्ष तुम्ही आहात, मी कार्यकर्ता म्हणून जसं आज इथे आलो, परिवर्तनासाठी हा जर पक्ष समोर होत असेल, त्या चळवळीमध्ये परमानंद मेश्राम दंड आणि झेंडा घेऊन तनानी, मनानं आणि धनानं समोर राहील, एवढं अभिवचन देतो. मन दुःख राजे हो. ज्या दिवशी सोमनाथ सूर्यवंशीची अंत्येष्टी झालेली होती भंडाऱ्यामध्ये, सायंकाळी आम्ही कॅन्डल मार्च काढला गेला होता. भळा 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 रडायला आलेलं होतं मित्र, बोलता येत नव्हतं. ही जखम हृदयाला लागलेली आहे. उद्याचा भविष्य जर तुम्हाला सुरक्षित ठेवायचं असेल तर तुम्हाला आणि मला तुमच्या माझ्या मनामध्ये जे काही काही इगो असतील ते बाजूला सारा आणि परिवर्तनासाठी एक धोरणात्मक निर्णय घेऊन वाटचाल कराल अशी एक कार्यकर्ता म्हणून अपेक्षा करतो आणि माझा लांबलेला भाषणाला विराम देतो. धन्यवाद. जय भीम.